अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राजश्री कदम.
राजश्री राजश्री हेमंत कदम.
हेमंत कदम.
बर, एकदा एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवा, एकदाच वाजवा. वा वा. टाळ्या का वाजवायला सांगितलं माहितीये? तुमच्यापासून आज 5853 वा कार्यक्रम सुरू होतोय आणि त्याचबरोबर तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीनं उखाणा म्हणलं म्हणलं असं बोदरेशन घेतलं, लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले. सगळ्यांना उखाणा आलं पाहिजे. लहान मुलं बसून घे बाळा, लग्न होत नसते उभारल्यावर. चला बसून घ्या, आपापली लेकरं मांडीवर घेऊन बसा. जाय पिस्तुल्या घरी आता. हा जी बोला. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे, तो सोडून कोणता पण उखाणा घेतला तरी चालेल. बोला. अ अ आ इ उ ऐ ऐ आहा.
शिवरायांचं नाव घेते, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेते. जन्म झाला माझा नगर जिल्ह्यात.
माझा पुण्यात झाला.
दिलं हे सर मी स्वतः क्रिएट केलेलं आहे. रिसेंट क्रिएट करते मी.
तुम्हाला पुरस्कार देऊ ना, लगेच कविता तयार करा. शीघ्र कवीमध्ये दत्ता ह्यांचं शीघ्र कवीत नाव लिहून घे बाळा. हा,
शिवरायांचं नाव घेते, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेते. लेक मी नगरची, सून मी साताऱ्याची. शिवरायांना मानवंदना देते आणि अभिमान आहे जय भीम घरात जाण्याचा. हेमंतरावांचं नाव घेते, मोठ्याने बोलते, जय शिवराय, जय भीमराय.
हे सगळं जुळवा जुळवी करता करता बिचारी सगळी घड्याळाचे काटे वाकडे तिकडे गेले. अरे वा, आमच्या शिवसेनेच्या ताई मनापासून स्वागत आहे तुमचं. हे तर एक बिचारी होती जाकीटवाली, कुठे गेली? चला इकडं. सोन्याची मम्मी बिचारी राशनच्या दुकानात लाईनीला उभारली आणि तिकडच्या गल्लीत गेली. हा काय नाही तिच्याबरोबर, काय नाही, तिनं मनावर लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या खात्यावर येऊ दे.
फ्रेंड थांबले मग.
या इकडं. पण भारी दिसतंय तुम्ही बरोबर. एवढी खुश झाली बिचारी, हे जॅकेट बिकेट हे ड्रेस इतकं वा वा वा. काय नाव आहे तुमचं?
पूजा नयन धर्माधिकारी.
बर पुढं बिचारी असं नाव सांगायला लागली. इकडे या, पुढे या. हा पुढं
पुढं काय सांग?
पुढं का पुढं दोन चार शिव्या द्या मला, नाही तर सरळ म्हणा अनिल रस प्यायला ये म्हणलं माय. बघा ते जमलं तर बघा, नाही तर दुसरं अजून एक आहे. सकाळी 4 कापले की संध्याकाळी 4 कापायचे, ते यावंच लागतंय.
काय Ukhane द्यायचं का?
नाही डान्स करा. उलाला उलाला.
काचेचा ग्लास चकचक दही,
थांब थांब थांब. कसलं कसलं नाही
चकचक दही, स्वच्छ
चकचक. हा मग बाकीच्याला काही किडे पडलेत का? हा काचाच्या ग्लासात
चकचक दही.
ए चकचक. मी पहिल्यांदाच ऐकलंय बरं का हे. कुठं तुम्ही कुठल्या गावचे? लातूरचे. बरं हा वहिनी तुम्ही नवीन साडी घातली म्हणून उशीर आले माहिती आहे मला. हा ना, अख्खा गाव स्टेजवर आहे, तुम्ही पुन्हा आले ते. हा बोला पुढं. चकचक दही.
नयनरावच्या अंगठीवर माझी सई.
वा या वहिनी किती वाजले? तुम्ही टाइम सांगितला, शपथ घेऊन सांगतो ह्या वहिनीची. आज गुरुवार आहे, तुम्हाला 1000ची पैठणी. किती वाजले? ते बंद आहे हो, चालू ज्याचं असते त्याच्या खाली लाईट लागते, कळलं का? ते बंद पडलंय, मला कळलं ते बंद आहे. चार्जिंग नाही हो, बंद कोण म्हणता वही ह्या म्हणलं बंद पडलेलं घड्याळ आहे ते. काय नाव आहे माऊली तुमचं?
प्रतिमा स्वप्नील गायकवाड.
प्रतिमा स्वप्नील गायकवाड. पुढे
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून, स्वप्नीलरावांचं नाव घेते, गायकवाडांची सून.
वा, धन्यवाद. वहिनी इंस्टाग्रामला आहे घरी गेल्यावर घरीच बनवा.
हो.
गुलाबी साडी आणि फोटो माझा काढ.
प्रांजल आकाश जगताप.
ओके ओके, पुढे.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी उडी.
तिकडे कशाला गेले होते? तिथं पाऊस चालू आहे. हा, भल्या मोठ्या समुद्रात.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी उडी, आकाशराव आणि माझी लाखात एक जोडी.
या. नाव?
निकिता दीनानाथ कांबळे.
ओके, कुठले हो?
नांदेड.
अच्छा, मी मला बाहेरचे आहेत का काय की. हा बोला पुढं.
गुलाब का फूल कभी नहीं सूखता,
गुलाब का फूल कभी नहीं सूखता, पानी डालते जाओ उसको, सूखेगा थोड़ी देर के बाद. हाँ, गुलाब का फूल
कभी नहीं सुनता, दिलीप की याद है तो दिल नहीं लगता.
लगेच व्हिडिओ कॉल करायचा. जी वही साडी भारी आहे बरं, कुठनं घेतली? खरंच आहे भारी. पुढे कुठनं घेतली?
हा, दुकानात.
हा, आम्ही चोऱ्या करतो, तुम्ही दुकानात घेता. बिचारी आता दुकान तर साडी मिळायचं ठिकाण आहे ना. हा या पुढं.
सोनम महेश माने.
ओके, पुढे.
सोन्याचं लिंबू हौदात डुलतं महेशराव.
कुठं डोलता? हे आमच्या हॉटेलवाले बंधू पण आहेत ना, ते लिंबू तिकडे कशाला गेलं? तिथे टेबलावर म्हणा, गिलासात म्हणा, तिकडं हौदा ते डुलतं. हा पुढं.
सोन्याचं लिंबू हौदात डुलतं, महेशरावांचं नाव माझ्या हृदयावर फुलतं.
छान हा, छान जमलं. या काय म्हणता सोनूची मम्मी? का सोनूच नाही मग गुड्डी? काल एका वहिनीला गुड्डी म्हणली, गुड्डी ना गड्डे आहे आमच्याकडे. हा पुढं.
प्रगती ज्ञानेश्वर येडे.
पक्का का नको ना वाजू, पेमेंट झाले. हा प्रगती, बर, प्रगती ज्ञानेश्वर येडे.
ज्ञानेश्वर येडे.
अरे येडे आडनाव आहे त्यांचं. हा पुढं.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा, मी केला पसार ज्ञानेश्वरावाने आवरायचा.
हा वा वा, तेवढ्यासाठी तुम्हाला करून आणलंय ना. भारे मला आहे मी पसारा केलेला ते मी आवरायचा. या कशा आहात तुम्ही? तुम्ही काय बचत गट चालवता? अंगणवाडी? हे साडीचा पदर असा धरलाय ना म्हणून. ज्यांच्या साडीचा पदर असा असतो ना, आता आमच्या ताई पण आले बा, राजकारण, बचत गट, नगरसेविका अशा इकडून इकडे असेल शाळेचं मॅडम, अंगणवाडी, आणि डायरेक्ट कमरेला असेल तर भांडकुदळे असेल. काढू नका, काढू नका वहिनी, काढू नका, बिचारीने झटकून उपसून टाकला हो. हा जी काय नाव म्हटलं?
सुवर्णा विराज देशमुख.
यस, पुढे.
भाजी केली शेवग्याची, खोबरं टाकलं खिसून, खोबरं टाकलं खिसून म्हणून सासूबाई बसल्या रुसून, विराजराव बसले जेवायला पण मीच खाल्लं चाटून पुसून.
बिचारीने शेवग्याची भाजी केली होती, नशीब श्रावण महिना मटण नाही केलं. या कुछ ना कहो. टेन्शन आहे, बँकेचा हप्ता आहे भरायचा आहे, बचत गटाचा. हसा ना मग.
सोनाली ज्ञानेश्वर जाधव.
यस. पुढे
नागपूरला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज सिटी.
कसली city?
Orange city.
Orange city. हा,
Dnyaneshwarrao पळून येतात जेव्हा मी वाजवते सिटी.
वा वा, चांगलं आहे. शिट्टी वाजली, गाडी सुटली. हा, झेंडू बॉम्ब, झेंडू बॉम्ब. हा, मेरे सौंदर्य का राज लक्ष. इकडं पुढे या आधी. हा, नाव सांगा तुमचं. हसू नका हो, तुम्हाला हसण्यासाठीच कार्यक्रम आहे. तुम्ही आधी बोला माझ्याशी. काय नाव म्हटलं?
अनिता पवार.
अनिता पवार. हा, आणि ते दुसरे पवार.
कुमार पवार.
हा, सगळे मिळून पवार. इकडं हो, कॅशेट इकडं वळवा. हा, अनिता इकडे पुढे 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 या माऊली, माऊली पुढे या. अनिता कुमार पवार.
पवार.
हा, लग्न झालंय? इकडं इकडं माझ्याशी बोला, जा तिकडं नका हो. हा, लग्न झालंय ना?
हो.
कोणाचं वाटोळ केलंय? त्या बिचाऱ्याचं नाव घ्यायला पाहिजे ना एकदा तरी. घ्या, जसं येईल तसं येईल, घ्या. कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
कर्नाटक.
कन्नड भरती?
ना.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ್ದ?
ಕನ್ನಡ ಬರ್ತಾ ಇದೆ.
ಬರ್ತೈತೆ. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, Ukhane ಬರ್ತಿ. ಯಾವ್ರು ಯಾವ್ರು?
ರಾಯಚೂರು ಜಿಲ್ಲಾ ದೇದುರ್ಗ.
ದುರ್ಗ. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, Ukhane ಬರ್ತಿ. ಕನ್ನಡ Ukhane ಬರ್ಲಿ? ಕನ್ನಡ Ukhane, ಕನ್ನಡ Ukhane ಬರ್ತಿ?
ನಮ್ಗೆ ಅಷ್ಟ ಬರೀಗಿಲ್ಲ.
ಬರಂಗಿಲ್ಲ. ಎಂ ಬರಂಗಿಲ್ಲ ಏನೇ ಬಿಚಾರला येतच नाही. नाही, मला कन्नड तेलुगू दोन चार लँग्वेज. मी तिकडे कार्यक्रम जातो ना, या मी शिकवतो. त्यांची शेवग्याची होती, आपण वाटाण्याची करू. ओके, वाटाण्याची केली भाजी.
हा.
हा नाही बिचारीने का टेबलला बसून ऑर्डर दिली का मला? मी म्हणतोय तसं माग माग म्हणायचंय. बरंगिल्ला नाही, वाटाणा भाजी बरंगिल्ला. हा, वाटाण्याची केली भाजी.
वाटाणाची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्याच्यात खोबरा घातून किसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्याच्यात खोबरा घातले किसून किसून.
आमचे हे गेले रुसून. हे हे म्हणजे कुमारराव.
तुमचे हे
तुमच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. हा, आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
अरे नवऱ्याचं नाव घे ना बाई, लय अवघड कार्यक्रम आहे हो. आमचे हे गेले रुसून.
हा,
हा, हा.
इकडे आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
अगं माझी आई, हे पार्सल कर्नाटकला परत जाते. कुठून? माघारी. हा, आमचे हे गेले रुसून,
कुमार गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. जी बोला.
अश्विनी विशाल बाबू.
यस. पुढे माऊली, पुढे.
पोत्यात पोत्यात ताट्याचं.
कशाचं कशाचं म्हणजे कशाचं म्हणतात?
तारट्याचं. माहीत
खारी.
खारीक, खारीक. हा, यस. ह्या बारीक झाल्या त्या. या.
पोत्यात पोत्यात तरट्याचं नाव घेते सासूबाईंच्या लाडक्या विशालरावांचं.
तुम्हाला कार्ट्याचं म्हणायचं होतं पण धाडस नाही झालं त्या ठिकाणी. या जी, काय परिचय?
पूजा सोपानराव चौधरी.
पूजा सोपानराव चौधरी. पुढे.
साडी नेसते काठाची, पदर लावते साधा, सोपानराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वहिनी, तुमचं पार्लर आहे का पार्लरचा कोर्स झालाय?
काहीच नाही.
मेकअप छान झालाय हो सगळ्यापेक्षा. बघा ना, ते छान तयार होऊन आलेत. काय नाव आहे तुमचं?
पल्लवी संतोष घोरपडे,
यस. कुठले आहात तुम्ही?
प्रॉपर परभणी.
परभणी. जगात जर्मनी, भारतात परभणी. वा वा. ते एकदा असं करा ना. वाव. हो, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू. आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत असे. यस, बोला. हा, लव्ह मॅरेज आहे?
Arrange marriage.
बरं झालं. हा, पुढं.
संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने.
शक्तीने युक्तीने नावच नाही सांगितलं. काय नाव आहे तुमचं?
पल्लवी.
हा, पल्लवी. बरं, पुढे.
संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने. संतोष रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
धन्यवाद. या, कशा आहात तुम्ही?
मी मस्त.
तुम्ही मस्त आहे? वा वा, मी सुद्धा. हा, पुढे.
विद्या रुपेश शिंदे,
यस यस. कुठं आला?
केसनंद.
यस, मी ठाण्याहून आलो. सकाळी निघालो होतो, आता पोहोचलो. हा,
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, रुपेश रावांचे नाव घेते चिऊच्या आई या नात्याने.
वा वा. तुम्हाला चिव आहे? वा वा. एक होते चिव, एक होते काऊ. पुढं वहिनी, डोकं नका खाऊ, बोला.
सोनाली सोनार.
ओके. आणि त्या सोनाली सोनारांच्या यांचं नाव काय आहे?
कविराज.
बरं बरं. पुढे पुढे.
हा.
इंग्लिशमध्ये शून्याला म्हणतात झिरो.
शून्याला झिरो म्हणतात. बर, हा, पुढं कुठे आहे तुमचा हिरो? बोट नका मोडू वहिनी, चांगलं नाही. मी तर बोटच मोडायला लागले. हा, इंग्लिशमध्ये शून्याला म्हणतात झिरो. हा,
कविराज आहे केसनांचे हिरो.
वा वा वा. आता आपल्या नवऱ्याचं कौतुक असायला पाहिजे हो. या. हा, बरं, टेन्शन नका घेऊ, रिलॅक्स.
अनिता अनिल ब्रह्मे.
काय करता तुम्ही?
हाऊस वाईफ.
बर, मी होम मिनिस्टर.
सागर में ज्योति, सूरज में मोती, अनिल ब्रह्मे मेरे पति, मैं उनकी सौभाग्यवती.
सागर में
ज्योति, सागर में मोती, सागर में मोती, सूरज में ज्योति, अनिल ब्रह्मे मेरे पति, मैं उनकी सौभाग्यवती.
या कुछ तो कहो, चुप ना रहो.
पूनम महेंद्र गवळी.
गवळी? बर, ते महाग बी गवळीच आहे, त्यांचं आडनाव आहे, पण ते वेगळे गवळी आहेत. हा,
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, महेंद्राचं नाव घेते की मी त्यांची सौभाग्यवती.
बिचारी घाबरली हो. तुम्ही शिक्षक आहात का?
पार्लरच.
पार्लर आहे तुमचं? वा वा. बघा बरं, यांचं बरोबर झालंय ना? कसं आहे माहिती आहे का, पार्लर वर फाउंडेशन लागलंय का नाही व्यवस्थित?
जयश्री हेमंत कुरकुले.
कुरकुले, ते पलीकडचे बारकुले
हंसराज, हंसाची जोडी फिरते पौर्णिमेच्या दिवशी.
फिरते. तुम्ही तिकडे होते ना, कशाला बघायला गेले होते? हा, हंसाची जोडी फिरते पौर्णिमेच्या दिवशी.
हेमंतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
1 2 3 4.